स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो पाहू शकता, चाललोय रात्रीच्या वेळी आम्ही खत शेणखत टाकायला. तर विषय असा आहे मित्रांनो, या ठिकाणी असतोय बिबट्याचा वावर. कारण ह्या शेतांमध्ये आजूबाजूला पाहू शकता मित्रांनो, ऊस वगैरे जास्त प्रमाणात असल्या कारणाने या ठिकाणी बिबट्याचा वावर जास्त प्रमाणात असतोय. तर एक दिवस असंच रोटर मारत असताना एक मोठा वाघ आम्हाला दिसला. त्यामुळे आम्ही सावधगिरी म्हणून आम्ही तिघं चौघजण गेलो होतो. तर पाहू शकता, तुम्हाला आता एक दाखवतो, रान ससा मिळालेला आहे. तो रान ससा तुम्हाला दाखवतो, तो कसा बसला होता आणि आम्ही अक्षरशः त्याला पाहिल्यानंतर तो लाईटला घाबरला आणि नंतरला पळून गेला. तर पाहू शकता तर पाहू शकता मित्रांनो, रान ससा समोर बसलेला आहे. आता ट्रॅक्टरवाल्याने त्याच्यावरती लाईट मारलेली आहे, तर आपल्याला तो दिसतोय. मला सुरुवातीला वाटलं बिबट्या किंवा वाघ दिसतोय अशा उद्देशाने मी बघितलं, तर पाहू शकता याने कान वर केले आणि धूम ठोकलेली आहे. आता त्याला वाटलं वीज काढली, पाऊस यायचा टाइम झालाय. तर माझा मित्र त्याला पकडण्यासाठी गेला होता, पण त्याच्या हाती नाही लागला तो. तर त्याला आम्ही जाऊन दिला. आता त्यानंतर आम्ही ट्रॅक्टर पुढे घेऊन जाऊन शेणखत टाकण्यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे वावरामध्ये, नाही का. तर पाहू शकता मित्रांनो, अंधार खूप आहे आणि या ठिकाणी वाघाचं फिरणं हे रात्रीच्या वेळी किंवा दिवसा रेग्युलरली होत असतं. त्यामुळे आम्ही तिघे चौघजण गेलो होतो आम्ही, की जेणेकरून कोणालाही काही गोष्टींचा त्रास नको व्हायला म्हणून. तर पाहू शकता मित्रांनो, हे पहा, हा जो ऊस आहे ना मित्रांनो, या आजूबाजूला भरपूर शेतकऱ्यांचे ऊस आहेत. त्यामुळे या ठिकाणी बिबट्यानी त्याचं घरच केलेलं आहे. थोडक्यात तो तिथंच राहतो, त्याच ठिकाणी त्याची लपन लपण्याची जागा आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हा ऊस आणि ही काळ रात्र एकदम अचानक कधी पण कुठूनही हमला करू शकतो, म्हणून आम्ही काळजी घेतलेली आहे त्या गोष्टीची. दोन ट्रॅक्टर ट्रॉली खाली करायची होती, तर ती आम्ही केलेली आहे. आता माझा मित्र ट्रॅक्टर ट्रॉलीमधून किती खत खाली टाकायचे किती नाही ते सांगण्यासाठी थांबला होता खाली. तर त्या संदर्भात आम्ही काळजी घेतली होती. आता शेणखत टाकल्यानंतर आम्ही परत घराकडे जाण्यासाठी निघालोय मित्रांनो. घराकडे जात असताना आम्हाला पुन्हा एकदा रानससा मिळाला.
त्याला पकडण्याचा आमचा बेत होता, आमच्या मित्राचा बेत होता, पण तो काही हाती लागणार नाही हे आम्हाला माहीत होतं. त्यामुळे आम्ही हे पा पाहू शकता तुम्ही, कसा लांब लांब उड्या टाकत पळत सुटला होता. त्यालाही त्याच्या जीवाचं भ्याव होतच मित्रांनो. हे पहा, तो आता शेतामध्ये मकामध्ये धूम ठोकलेली आहे मित्रांनो. आता तो काय आमच्या हाती लागत नाही, त्यामुळे आम्ही त्याचा विचार सोडून दिला. आणि एवढ्या रात्रीचं जाऊन पण आम्हाला वाघ काही दिसला नाही, त्यामुळे आता आम्ही घराकडे निघालोय. तर भेटूया पुढीलच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.